नमस्कार तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेली सुधारित nps व ups pension योजनेतील तुलनात्मक फरक या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. समजून घ्या, व्हिडिओ पूर्ण बघा, एकमेकाला शेअर करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर राज्य शासन सेवेतील nps धारक कर्मचाऱ्यांना वित्त विभागाच्या दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजना तसेच केंद्र सरकारची युनिफाईड पेन्शन योजना लागू करण्यात आलेली आहे. या दोन्ही पेन्शन योजनापैकी एकाची निवड करण्याचा पर्याय कर्मचाऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आला आहे. या दोन्ही योजनेतील नेमका फरक कोणता आहे ते जाणून घेऊया. सेवेची अट: कर्मचाऱ्यांना शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून प्राप्तीकरिता सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये किमान वीस वर्ष सेवा पूर्ण होणे आवश्यक असेल, तर केंद्र सरकारच्या युनिफाईड पेन्शन योजनेमध्ये किमान पंचवीस वर्ष पूर्ण होणे आवश्यक असेल तरच कर्मचाऱ्यांना शेवटच्या मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम ही पेन्शन म्हणून दिली जाईल. स्वेच्छानिवृत्ती: जर कर्मचाऱ्यांची स्वेच्छानिवृत्ती घेतली असता सुधारित पेन्शन योजना व केंद्र सरकारच्या युनिफाईड पेन्शन योजना या दोन्ही योजनांमध्ये पेन्शनची तरतूद ही त्यांच्या सेवेच्या कालावधीनुसार केली जाईल. महागाई भत्ता, कर्मचारी योगदान: वरील दोन्ही पेन्शन योजनामध्ये कर्मचाऱ्यांना निवृत्तीवेळी चालू महागाई भत्त्याच्या दराप्रमाणे अनुज्ञेय असेल. तसेच वरील दोन्ही पेन्शन योजनेमध्ये कर्मचाऱ्यांचे दहा टक्के योगदान कायम ठेवण्यात आले आहे. तर सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनेमध्ये सरकारचे चौदा टक्के योगदान आहे, तर युनिफाईड पेन्शन योजनेमध्ये सरकारचे योगदान चौदा टक्केवरून अठरा पॉईंट पाच टक्के वाढवण्यात आले आहे. किमान पेन्शन: सदर दोन्ही पेन्शन योजना सेवेच्या अटीवर अवलंबून असून सुधारित राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये किमान सातशे पन्नास रुपये पेन्शनची तरतूद सात हजार पाचशे रुपये पेन्शनची तरतूद करण्यात आली आहे. तर युनिफाईड पेन्शन योजनेमध्ये किमान पेन्शन ही दहा हजार रुपये करण्यात आली आहे. याचा हा तुलनात्मक तक्ता मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही व्हिडिओला पॉज करून हे बघू शकता. काही शंका असल्यास कमेंट्स करून लिहा. आपल्या प्रतिक्रिया मात्र लिहायला विसरू नका. तुम्हाला ही युनिफाईड पेन्शन योजना आणि nps कशी वाटत आहे ते लिहा, की ओ पी एसचा लढा सतत सुरू ठेवायचा याबाबत आपले मनोगत तुम्ही नक्की लिहा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.